तर एकीकडे पाहणी दौरे होत आहेत, मदत जाहीर होते आणि त्यासोबतच या अडचणीतनं आता नागरिक हळूहळू मार्ग काढताना बघायला मिळत आहेत. मात्र अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, त्यानंतर कशा प्रकारे पावलं टाकण्यात आली, नेमकं काय घडलं, रेस्क्यू ऑपरेशन कसं पार पडतं, या सगळ्याचा सविस्तर आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
Dharashiv मध्ये नदी नाल्यांना पूर आलाय. शेतातून घरी जाताना Arni नदीतून वाहून जाणाऱ्या शेतकऱ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. Beed जिल्ह्यातही पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांडव्यासमोरील पुलावरून वाहून जाणाऱ्या शेतकऱ्याला काही तरुणांनी वाचवलं. तिकडे Nanded जिल्ह्यातही अतिवृष्टीनं कहर केलाय. Nanded च्या Kandhar तालुक्यातील Bhojuchi wadi इथल्या शेतकऱ्यांनी पुराच्या पाण्यात आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांनी त्यांना वाचवलं. Nanded जिल्ह्याच्या Ardhapur तालुक्यालाही अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. Degaon kurada गावाला पुराच्या पाण्यानं विळखा घातलाय. पुराच्या पाण्यातून गावकरी दोरीच्या मदतीनं दुधाची वाहतूक करतायत. Parbhani जिल्ह्यातल्या Chudawa गावात पुराच्या पाण्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. महसूल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं बोटीद्वारे नागरिकांची सुखरूप सुटका केली आहे.